आज शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदल झालेले आपल्याला दिसून येत आहे. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण याबरोबरच अनेक शैक्षणिक अकॅडमी विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण देण्याचं काम करत आहे. शनिवार 6 जानेवारी 2024 रोजी शॉप नंबर 406, बी विंग, पंचवटी डेपोसमोर, गो गॅस जवळ, पंचवटी, नाशिक या ठिकाणी जॉयफुल लर्निंग अकॅडमीचा उद्घाटन सोहळा जॉयफुल लर्निंग अकॅडमीचे संचालक यांच्या आईवडिलांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाला असून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास हे एकमेव ध्येय जॉयफुल लर्निंग अकॅडमीचं आहे. इंग्रजी ग्रामर आणि लेखन कौशल्याची विशेष तयारी वर्ग, अनुभवी, प्रयोगशील व तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन, फक्त 5 विद्यार्थ्यांची बॅच, पात्र आणि अनुभवी शिक्षक, संकल्पना आधारित अध्यापन, अनिवार्य चाचण्या, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, अभ्यासास पूरक असे वातावरण असून प्रवेश देणे सुरू तर ऑनलाईन प्रवेशही उपलब्ध आहे. पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे इंग्रजी माध्यम, सेमी व मराठी माध्यम स्पेशल बॅचेस असणार आहेत. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सायली शिलावट यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव सायली गणेश शिलावट. आपल्या इथे जॉयफुल लर्निग अकॅडमी अडगाव नाका ब्रँचची ओपनिंग झाली आहे. आजपासून आपण इथे अडगाव नाका पंचवटी डेपोच्या opposite business plaza fourth floor इथे आपण स्टार्ट करणार आहोत ट्युशनचे ॲडमिशन्स. तर प्रत्येकाने येऊन एकदा व्हिजिट करावी. आणि आज आपल्या कार्यक्रमाला माझ्या आईवडिलांहस्ते त्यांच्या हस्ते रिबन कट झाली आहे. आपल्या इथे ICSE, CBSE आणि SSC ह्या तिन्ही बोर्डचे वेगवेगळे बॅचेस आहेत. ICSE first to 10th आणि CBSE first to 10th आपण बॅच कंडक्ट करणार आहोत. येथे पाचच मुलांची, कमी मुलांची बॅच असणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.